आयला आज कोण बकरा बघू यार, कसा जुगाड करू? आला कोण दिसत पण नाही.
झोलोर.
ओय राजू, इकडे इकडे इकडे.
ऑनलाईन.
हा, अरे राजू भाई, ये ना, बस ना. हे कापतो तुला, ये आता.
मी.
अरे बघ, माझं चॉकलेट आहे.
हा.
ती चॉकलेट जर खाऊन दाखवली ना, तर तुला 500 रुपये माझ्याकडनं.
हा. काय बात करतो खरं? हे बघ, खाऊन दाखवली हा.
500 रुपये दे, आता हरला तू.
काय, तू खाऊन दाखव बोलला ना भाऊ, खाऊन दाखवली ना.
तू खाल्ली, आता दाखव.
अरे.
तुला मी काय बोललो होतो? चॉकलेट खाऊन मग दाखव. तू फक्त खाल्ली.
तुझ्या आईला तू गंडवायला
500 रुपये दे, 500 रुपये दे, 500 रुपये दे.
तुझ्या आईला काय योग्य तू पण मला परत भेटू नको हा तू. असा परत भेटू नको तू मला.
500 रुपये दे. जुगाड झालेला आहे.
आईला गंडवला.
चलो.